गणपती उत्सव आपण का साजरा करतो किंवा गणपती दहा दिवस का बसवले जातात याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. एकदा काय झालं बघा, पार्वती स्नानासाठी निघाल्या होत्या आणि स्नानाच्या अगोदर त्यांनी आपल्या अंगावरचा मळ काढलेला आणि त्यापासून त्यांनी काय केलं होतं, एक मूर्ती बनवली आणि त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली, म्हणजे त्या मूर्तीमध्ये त्यांनी जीव आणला. आणि त्या स्नानासाठी जात असताना त्यांनी त्या मूर्तीला सांगितलं की तुम्ही काय करायचे आता, दरवाजाचं रक्षण करायचं, आत कोणालाही येऊ द्यायचं नाही. आणि तेवढ्यामध्ये शंकर येतात. शंकर आल्यानंतर पार्वतीची आज्ञा पाळायची होती आणि म्हणून या गणेशाने काय केलं, शंकराला सुद्धा आत जाऊ दिलं नाही. खूप विनवणी केली शंकराने, तरी सुद्धा गणेशाने आत जाऊ दिलं नाही. आणि म्हणून राग, तुम्हाला माहिती आहे शंकर कसे होते, रागीट होते. शंकराने काय केलं, त्यांचं मुंडकं असं इथनं कट केलं. कट केल्यानंतर पार्वती बाहेर आली. बाहेर आल्यानंतर पार्वतीला ते समजलं. समजल्यावर पार्वतीने काय केलं, नाही म्हटली मला माझा मुलगा किंवा हा गणेश जो आहे माझ्या मुलासारखा आहे आणि मला तो पाहिजे, काहीही करा पण माझा मुलगा मला पाहिजे. असं म्हटल्यानंतर शंकराला सुद्धा प्रश्न पडला. मग शंकराने काय केलं, सगळ्या देवांना बोलवलं. देवांना बोलवल्यानंतर विष्णूला सांगितलं की आपणाला या मुलाला वर मस्तक बसवायचं. असं मस्तक हवंय की ज्या बाळाच्याकडे पाठ करून त्याची आई झोपलेली असेल, आपल्या बाळाकडे पाठ करून झोपलेली दिसली. आणि त्यावेळेला त्या गरुडाने त्या बाळाचं मस्तक या ठिकाणी घेऊन आले. घेऊन आल्यानंतर ते जोडण्यात आलं, पुन्हा त्याच्यामध्ये जीव ओतण्यात आला आणि मग गणेशाची छान अशी मूर्ती किंवा गणेश तयार झाले. आपणाला माहित आहे आपण काय करतो रे, कोणत्याही पूजेच्या अगोदर आपण गणेशाची पूजा करतो, गणेशाचं नामस्मरण करतो. का तर गणेश हा कसा आहे, बुद्धीचा देवता आहे. शक्ती, बल, धन आणि बुद्धी या सर्वांचा समावेश असणारा हा गणेश. आणि मग त्यावेळेला सगळ्या देवतांनी असं ठरवलं की इथून पुढे कोणतीही पूजा असेल त्यावेळेला गणेशाची अगोदर पूजा केली जाईल. आणि म्हणून आज सुद्धा आपण गणेशाची पूजा करतो. समजा आपणाला गणेशाची मूर्ती नाही उपलब्ध झाली कुठल्या पूजेसाठी, तर आपण गणेश म्हणून सुपारीचा वापर करतो, आहे की नाही. सुपारीची तिथे अगोदर आपण पूजा करतो आणि मग आपल्या इतर पूजेला आपण आरंभ करत असतो. उद्या भाद्रपद भाद्रपद महिन्यातली शुक्ल पक्षातला हा चतुर्थीचा दिवस उद्याचा. मग या दिवशी गणेशाची आपण प्रत्येक घरामध्ये स्थापना का करतो आणि दहाव्या दिवशी त्याचं विसर्जन का करतो, ह्याची एक छोटीशी कथा मी तुम्हाला सांगणार.
बघा, आपल्याला माहित आहे आपल्याकडे भरपूर असे ग्रंथ, पोथी, पुराण आहेत, बरोबर? तर यामध्ये महाभारत सगळ्यांनी टी व्हीवर बघितलेलं आहे. मग ही महाभारताची कथा व्यास मुनींनी महाभारत लिहिलेलं आहे. आता बघा, ज्या वेळेला व्यास मुनींना असं वाटलं की मला महाभारत लिहायचं आहे, पण ते असं म्हणतात की मला ते व्यक्तिगत लिहायचंय, मग एक चांगला लेखक, बुद्धिवान असा लेखक मला मिळाला पाहिजे. अख्ख्या पृथ्वी तलावर त्यांना फक्त गणेशाची आठवण आली की हे काम माझं लिखाणाचं गणेशाशिवाय कोणीही करणार नाही. आणि मग त्यांनी खूप साधना केली, तपश्चर्या केली, गणेशाला प्रसन्न करून घेतलं. आणि ज्या वेळेला गणेश व्यास मुनींसमोर आले त्यावेळेला गणेशाने विचारलं, बोला काय आज्ञा आपली, मी काय काम करू तुमच्यासाठी? असं म्हटल्यानंतर व्यास मुनींनी सांगितलं की महाभारत लिहायचं आहे आणि ते तुम्ही लिहावं अशी माझी इच्छा आहे. गणेशांनी होकार दिला, पण एक अट आहे. अट काय आहे? मी एकदा लिखाणाला बसलो की कंटिन्यू दिवस रात्र ते लिहून काढणार, मध्ये कुठंही खंड पडू देणार नाही, असं म्हणून लिहायला बसले. व्यासमुनींनी त्यांना सांगायला सुरुवात केली आणि मग व्यासमुनींच्या लक्षात आलं, अरे चा, हे लिहित असताना गणेशजी कंटिन्यू लिहिणार आहेत आणि मग त्यांना त्रास होईल, है की नाही, तापमान वाढेल त्यांच्या शरीराचं. आणि म्हणून या व्यास मुनींनी त्यांच्या अंगाला चिखल थापण्यास सुरुवात केली, जेणेकरून त्यांना शांतता मिळेल. बघा, आपलं पण डोकं शांत असेल तरच आपण कोणतंही काम चांगल्या पद्धतीने करू शकतो. आणि म्हणून मला जे महाभारत लिहायचं आहे ते महाभारत अतिशय उत्तम रीतीने लिहिल्या जावं यासाठी गणेश शांत असले पाहिजेत. आणि म्हणून त्यांनी त्यांना माती थापण्यास सुरुवात केली, म्हणजे पूर्ण त्यांच्या शरीराला त्यांनी मातीचं लिंपण केलं आणि लिहायला सुरुवात झाली. असं लिहित लिहित ते रोज त्यांना लिखाण करत असताना रोज नवनवीन गोड गोड पदार्थ त्यांना ते खायला देत असत, कारण समाधानी पण असलं पाहिजे, है की नाही. गणेशजीला व्यास मुनींनी रोज गोड गोड नैवेद्य या ठिकाणी दिलेले किंवा गोड पदार्थ खायला दिलेले. आणि ज्या दिवशी या महाभारताची समाप्ती झाली त्या दिवशीचा दिवस होता हा अनंत चतुर्थीचा. आणि सुरू केला त्या दिवशी भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा दिवस होता. मग दहाव्या दिवशी अनंत चतुर्थीला ज्या वेळेला महाभारत हे लिहून संपलं त्यावेळेला व्यास मुनींनी गणेशाकडे पाहिलं, त्यावेळेला गणेशाचं तापमान खूप वाढलेलं होतं.
मग हे तापमान करण्यासाठी, कमी करण्यासाठी व्यासमुनींनी काय केलं? गणेशजीला आहे असं उचललं आणि गंगेमध्ये नेऊन बुचकाळलं. म्हणजेच आपण काय करतो दहाव्या दिवशी? आपल्या गणपतीचं विसर्जन करतो. आणि त्यावेळेसपासून अशी प्रथा पडलेली आहे की प्रत्येक घरामध्ये गणपतीची स्थापना ही भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी व्हावी आणि अनंत चतुर्थी दिवशी त्या गणपतीचं विसर्जन करण्यात यावं. लक्षात आली कथा? ओके, धन्यवाद.